जग हे बंदिशाला, जग हे बंदिशाला, जग हे बंदिशाला, जग हे बंदिशाला. कुणी न येथे भला चांगला, जो तो पथ चुकलेला. जग हे बंदिशाला, जग हे बंदिशाला.
नमस्कार, मी माती, विटा आणि दगड बोलतोय. कसं वाटतंय ना ऐकायला, पण हे खरंय. मी मुंबईतील सांताक्रूज पूर्वेच्या धोबीगाड्यातील हनुमान मंदिर बोलतोय, जे येथील लहान मोठ्या हातांनी आणि मनांनी तयार झाले आहे. आज जरी हे मंदिर, हे मंडळ भव्य दिसत असले तरी त्यामागे अनेक सेवेकरी हात आणि भाविक मानसिकता आहे. साधारण चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वीची गोष्ट असेल. त्या काळात ओसाड आणि काहीशी दुर्गंधी असलेल्या या भागात काहीतरी सुधारणा करून एखादं आपल्या देवाचं मंदिर उभारावं असं इथल्या स्थानिक लोकांच्या मनात आलं आणि सुरू झाले लहान मोठ्या हातांचे प्रयत्न. त्यावेळची परिस्थिती लहान पण इच्छाशक्ती महान याप्रमाणे मुलांनी सुरुवात केली आणि एक एक दगड रचत छोटेसे मंदिर उभे राहिले.
माझं नाव सुनंदा गंगाराम आंबेडकर. मी इथे सदुसष्ट सालापासून आम्ही राहतो. ज्यावेळी राहत होतो त्यावेळी इथे काही नव्हतं. इथे हा खड्डा होता, पाणी होतं, आणखीन घाण कचरा सगळा होती, जागा ओसाड होती, माणसं कमी राहायची. पण नंतर आम्ही म्हटलं काय थोडी थोडं इथे काय करूया. अरुण दाभोळकर आम्हाला संडास बांधून देत होते, तर ते आम्ही नको म्हटलं, संडास इथे नको, की काहीतरी देवाचं स्थापन करूया. मग आमच्या मंडळाने थोडा विचार केला, आणखीन एक हनुमंताचं मंदिर इथे नव्हतं, ते हनुमान आणायचा विचार केला आणि त्याने हनुमंताची मूर्ती आणली.
म्हणजे इथे काय अ, मंदिर जे झालं ना, ला- ला- आम्ही लहान होतो, लहानपणापासून इथे एक, एक खाडी होती, अशी खाडीचा टाईप होता, असं खड्डा. ते लहानपणी आम्ही जेव्हा आलो तेव्हा इथे खाडी म्हणजे खड्डाच होता जरा. त्या खड्ड्यात बरेच काही गोष्टी होतात, गव म्हणजे उंच उंच असे गवतं वगैरे हो- व्हायची. तर इथे मंडळातील सर्व सभासद एकत्र होऊन असं त्यांनी विचार केला की आपण इथे काहीतरी जागा करू आणि एक मंदिर वगैरे बांधू बांधू वगैरे.
बाल समय रवि भक्ष लियो तब तीनहु लोक भयो अंधियारो. ताहि सो त्रास भयो जग को यह संकट काहू सो जात न टारो. ते बन आनी करी.
मूर्ती कुणी आणली? चव्हाण, शांताराम चव्हाण, विश्वनाथ चव्हाण भाऊ होते. त्या दोघांनी, त्यापैकी एका विश्वनाथने आपल्या खांद्यावरून स्वतःच आणली आणि या इथल्या मुलांना घेऊन हे मंदिर साधंसं बांधलं. तेव्हा लहान होतं, पण त्याचे आम्ही एक रुपयापासून आम्ही वर्गणी काढायची. एक रुपयापासून गोळा करायचे पैसे, महिन्याचे कोण पाच रुपये द्यायचे, चार रुपये द्यायचे, असे करून तेला पाण्याची बत्ती चालू केली. असं करता करता किती वर्ष गेली. सदुसष्ट सालापासून मी राहते तेव्हा सदुसष्ट ना सत्तर एकोणसत्तरच्या दरम्यान आम्ही हे मंदिर बांधलं. आता या मंदिरासाठी इथे इतकी प्रचंड गर्दी होते आणि आताच्या पिढीने ते चांगलंच चालवलं आहे. भंडारा चालू केला आहे. जागा नव्हती तरी पण आजूबाजूची जागा घेऊन जागा केली, आणखीन इथे चालू केलं. आता खूप चांगलं वाटतं. आता कार्यक्रम वगैरे सगळे ठेवतात. मग ते खूप कष्ट केलेत म्हातारे कोतारे, त्यातले कोणी नाही. आताची नवीन पिढी आहे ती त्याच्यामध्ये ब पैशा लोकांचा भर घालून अजून उत्सवाने तो उत्सव साजरा करतात.
अनेक प्रयत्नांतून छोटेसे मंदिर उभे राहिले खरे, पण आजूबाजूला असलेल्या दलदल आणि खाडीच्या भागांमुळे या छोट्याशा मंदिराला एका अनपेक्षित परिस्थितीला सामोरे जावे लागले.
पहिलं मंदिर बांधलं तेव्हा खूपच छोटं होतं आणि ते पण असं सिमेंटचंच होतं आणि ते हळूहळू जे दलदलचा भाग असल्यामुळे ते वाकडं व्हायला लागलं. एक साईडनी कुठे स्लोप जायचा, मग लोक त्याला बोलायचे वाकडा मंदिर ते त्याला हनुमानच्या वाकडा मंदिर ते, असे लोक बोलायचे, आमच्या मंदिराला नाव ठेवायचे. त्याच्यानंतर हळूहळू परत एकदा दोनदा मंदिर बनवलं, नंतर सिमेंटचं असं पत्रे टाकलेले शेड. त्याच्यानंतर पुन्हा ते पण तसंच व्हायला लागलं. परत नंतर तिसऱ्यांदा बनवलं, तेव्हा आता ते व्यवस्थित झालेलं आहे मंदिर. आणि त्याच्याबरोबर आमचं ऑफिसचं पण काम केलेलं आहे.
ओके.
आणि तुम्ही जे आता बघताय ते मंदिर आता व्यवस्थित, आता कोण असंही बोलत नाही की बाबा हे वाकड्या मंदिरचे माणसं आलेत म्हणून. असं आता आमच्या मंदिरात व्यवस्थित प्रोग्राम होता, संस्कृत सुसंस्कृत कार्यक्रम व्यवस्थित होता, जोरदार होता, सगळे होतात छान. तुमच्याकडे आता प्रोग्राम करतात, सगळं व्यवस्थित होतं.
द्वारका मैया ये वेद पुरानी, दीपावली मनाई सुहानी, मेरे साईं के हाथों में जादू का पानी. दीपावली मनाई सुहानी, मेरे बाबा के हाथों में जादू का पानी. दीपावली दीपावली दीपावली. मैं जाके खिड़की में बैठूंगी सोलह सिंगार करके.
इथे सहकार चाळ आणि नवजीवन चाळ कमिटी होती. नंतर तर जे आम्ही जय हनुमान सेवा कमिटी बनवली, मंदिराची स्थापना झाली. त्यानंतर छोटा पहिला मंदिर बांधलं होतं. त्यानंतर हे सगळं वाढत गेलं, जय हनुमान सेवा मंडळ झालं त्याचा. मग असं हळूहळू सुधारणा करून मग इथे वस्तीची व्यवस्थित तिकडे लादीकरण मैदान होते, त्याचं लादीकरण करून व्यवस्थित सगळं झालं आहे. आणि आज असंच मंडळ पुढे वा वाढत गेलेलं आहे.
आमचं मंडळाची स्थापना ही आता एकोणीसशे एकोणऐंशी साली झाली होती. त्यावेळेला अतिशय छोट्या प्रमाणावर छोटं मंदिर होतं, परंतु नंतर हळूहळू लोकांनी एकत्र येऊन हे मंदिर मोठ्या प्रमाणावर बांधलं आणि आज इथे अतिशय चांगल्या परेचा चांगल्या तऱ्हेचा कार्यक्रम साजरा साजरा केला जातो.
इयत्ता दुसरी पंकज टक्के.
बाली की त्रास कपीस बसै गिरि जात महाप्रभु पंथ निहारो। चौकी महामुनि शाप दियो तब चाहिए कौन विचार विचारो। कै द्विज रूप लिए महाप्रभु सो तुम दास के शोक निवारो। को नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो। संकट मोचन नाम तिहारो। अंगद के संग लेन गए सिय खोज कपीश यह बैन उचारो। जीवत ना बची हूँ हम सोजू बिना सुधि लाए इहाँ पग धारो। हेरी थके तट।
नमस्कार, मी अशोक गंगाराम आंबेडकर, जय हनुमान सेवा मंडळाचा सभासद असून तीस वर्ष मी जय हनुमान सेवा मंडळामध्ये जेवणाचं भंडाऱ्याचं आयोजन करतो आणि माझ्याबरोबर माझे जे मित्र आहेत, सभासद जे आहेत, तेही माझ्याबरोबर मला सहकार्य भंडाऱ्याचं करतात. सकाळचं रात्री हनुमान जयंतीच्या अगोदर, हनुमान जयंती उत्सवाच्या अगोदर रात्रीचा जो नाश्ता, चहा पाणी ह्याचं नियोजन मी करतो. तसेच हनुमान जयंती जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी चहा, दुपारचं जेवण आणि रात्री जो आमच्या इकडे कार्यक्रम असतो रंगमंचावरती, त्या सर्व कार्यक्रमाच्या मुलांना, त्यांच्या आई वडिलांना जे डान्स करतात त्यांचंही रात्री जेवणाचं नियोजन मी करतो. आणि माझी हनुमंताच्या कृपेने मी आज एवढं वर्ष कार्य करतोय, तोपर्यंत माझ्या अंगामध्ये ताकद आहे आणि माझी इच्छा ही मरेपर्यंत करायची आहे सेवा द्यायची, जेवणाचं काम जेवढंपर्यंत मी झेपेल तेवढ्या तेवढ्या वर्षी मी ते काम करेन. बस, जय हिंद.
हनुमान जयंती ज्यावेळी आम्ही चालू केली त्याच्यानंतर माझी मित्रमंडळी वगैरे होते, त्या मित्रमंडळीने ठरव ठरवलं की म्हणजे काय करावं लागेल, काय फंक्शन करावं लागेल. जुने लोक कार्य करायचे होते, करणार म्हणजे जे करायचे नाटकं वगैरे ते मध्ये जरा स्टॉप झालं होतं काही कारणास्तव. त्यानंतर आम्ही मित्रमंडळी जे माझे मित्रमंडळी वगैरे होते एक म्हणजे त्यांनी असं ठरवलं की काहीतरी करावं लागेल. तर आम्ही ठरवलं की आपण प्रोग्राम काहीतरी करावा, कारण नुसतं भजन आणि त्याच्यामुळे काही एंटरटेन होत नाही, लोकांचा पण काहीतरी एंटरटेन झालं पाहिजे. त्यासाठी मग आम्ही मित्रमंडळी आमची जे होती त्या लोकांनी ठरवलं की काहीतरी नाटक तरी बसावं किंवा असा प्रोग्राम तरी करावा. तर असं ठरवलं आणि एक इथे माझा एक मित्र होता मीनाथ बाटे म्हणून, त्या तो आणि मी मिळून आम्ही दादर साईडला गेलो. दादरला एक पुस्तक उचललं आम्ही, ते फक्त वीस रुपयाचं होतं, फक्त वीस रुपयाचं सांगतो तुम्हाला. ते एक नाटक होतं यमाचा आलाय कॉल म्हणून, ते मी पुस्तक घेतलं आणि त्याला म्हणाले की याच्यावर आपण काहीतरी करू. तर आम्ही ते पुस्तक घेऊन आलो इकडे आणि सगळ्यांना मित्र, जे माझे मित्र जे पण आहे असं आठवत नाहीत, पण आता एक म्हणा मिनाल बाटे म्हणा, तो योगेश अशोक सावंत, योगेश महामुनी, हा दीपू लासे, आपला अभिषेक महादे, निलेश कदम, महेश पिसाट आणि आठवलं तर असा एक प्रमोद नागवेकर एक होता, मग एक आमच्या शेजारीच राहणारे महेश शेडगे, असे बरेच असे मित्र मला अजून आठवत नाही नावं.
निनाद बाटे, अशोक सावंत, अभिषेक मोदी.
तर आम्ही ठरवलं की आम्ही नाटक वगैरे करायचं आणि प्रोग्राम करायचा. तर त्यावेळी आमचे अध्यक्ष होते अजित पवार, अजित पवार होते. तर त्यांना आम्ही सुचवलं, तर ते म्हणाले ठीक आहे तुम्ही प्रोग्राम वगैरे करा. आणि तर त्यावेळी आम्ही ठरवून मग आम्ही ते प्रोग्रामला सुरुवात केली. हनुमान
झोल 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 करून टाक, झोल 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 करून टाक, झोल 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 करून टाक, झोल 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 करून टाक. जरासी फील्डिंग, जरासी सेटिंग और जरासी राग पट्टी देऊन टाक, झोल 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 करून टाक, झोल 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 करून टाक. हे कालचा चिंदी नडला मला, बोलला चल हटा, आइटम ये मेरी है तू इसको ना बटा. हे कालचा चिंदी भाई आपको, हे कालचा चिंदी नडला मला, बोलला चल हटा, आइटम ये मेरी है तू इसको ना बटा. हे कुपचे में लेके उसको खर्ची देऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक, झोल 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 करून टाक, झोल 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 करून टाक.
आणि ते जे आमचं नाटक आणि जो प्रोग्राम होता ते त्या त्यावेळी एक माझे आताचे जे नगरसेवक होते आणि मला वाटतं कुबल साहेब, हा कुबल साहेब होते, तर ते ते मला त्यावेळी ते त्यांना भरपूर ते आवडलं होतं नाटक वगैरे. तर ते नाटक पुऱ्या एरियामध्ये त्यांनीच कॅबलवर टाकायला लागला. ते आमचं म्हणजे आमच्या मंडळातर्फे ते एक एकमेव नाटक जे होतं आणि तो प्रोग्राम होता तो कॅबलवर पहिल्यांदाच दाखवला होता. त्याबद्दल मी त्यांचे फार आभारी आहे. आणि त्यामुळे आमचं जे मंडळ तिथून जे म्हणजे सु प्रसिद्धी प्रसिद्धीला आला ना, ते त्याच्यानंतर आजपर्यंत आमचं मंडळाचं नाव आहे की प्रोग्राम वगैरे व्यवस्थित करतात. आणि
सतीश, सतीश, ए काय काय वारा बिरा शिरला की काय तुझ्या अंगात? मी जाम.
खुश आहे रे. का रे? नवीन आयटम इटम सापडली वाटतं. झालं. दुसरं काय, नुसतं आयटम आयटम. दुसऱ्या पण काही गोष्टी असतात ते जीवनात आनंद देतात. You know excitement. अरे जाऊन दे यार, तुला काही समजणारच नाही. ए, कोण आहे का रे घरात? दिसत नाही तुला? जास्त पुढे पुढे बोलू नकोस. ठीक आहे, मग मागून बोलतो. ए थांब. परदेशी कुठे जातो? जातो इकडे, पण काय काम आहे हो? जातो कुठे आहे तो? काय कुठे आहे तो? थांब, तो असं सांगणार नाही. ए अरे अरे, मला माहिती नाही हो. मला काय माहिती? काय काय मला तू काय कुठे बोलतो?
आम्ही सुरुवात केली होती जेव्हा जय हनुमान सेवा मंडळात काही पण छोटे मोठे प्रोग्राम करायला किंवा त्यात सहभाग घ्यायला. मला वाटतं ते दोन हजार पाच सहाचं वर्ष असेल. त्या वर्षी आपले अध्यक्ष झाले होते अजित पवार म्हणून. तर त्यांनी खूप पुढाकार घेऊन सगळ्यांना एकत्र आणलं होतं. सगळे प्रोग्राम साजरे होत होते. खूप खूप मोठ्या प्रमाणावर हनुमान जयंतीमध्ये लोक उत्साहाने भाग घेत होते. तसेच पूनम, अप्पी, दीप्ती, भारती, अर्चुताई ह्या सगळ्या पण खूप हिरिरीने आणि सगळ्या मुलांना गाईड करणं, त्यांचे ग्रुप बनवून त्यांचे डान्स घेणं, परत मुलंसुद्धा निलेश, आमचा महेश, पुन्हा सब स्वप्नील, सगळे अशी जी मुलं ही खूप मदत करायची तेव्हा. अनिमेश तर होताच अगोदरपासून. तसेच अगोदरची जी पिढी होती त्याच्यामध्ये पण अप्पा किंवा अशी मुलं असे जे आपले होते ते लोक पण खूप सहकार्य करायचे आणि त्याच्यातून आपली हनुमान जयंती खूपच छान साजरी व्हायची. डान्स असो किंवा छोटी मोठी कामं असो, सगळे एकत्र येऊन सगळे मदत करायचे किंवा तिथे आणखीनही काही स्पोर्ट्स व्हायचे, पुन्हा स्पर्धा व्हायच्या, चित्रकला स्पर्धा व्हायच्या, क्ले असतात, चिकणमाती, त्याच्यापासून पण काही स्पर्धा व्हायच्या. या सगळ्या स्पर्धा व्हायला लागल्या. खूप मजा यायची. खूप सगळं छान म्हणजे हनुमान जयंती तेव्हाही साजरी व्हायची आणि आताही होते. आता मुलं बदलली आहेत, पुढची पिढी आली आहे, अजूनही छान होतात. आता अनिमेश आहे, पप्पादादा आहे, सर्व आहेत, सर्व छान प्रोग्राम घेतात. ही आत्ताची नवीन तरुण पिढी आली आहे, त्यांच्या विचाराने आत्ताचे छान चालू असतं, असंच चालू राहू दे. बजरंगबलीची सेवा अशीच सर्वजण करत राहा, तो नक्कीच तुम्हाला त्याचे आशीर्वाद देत राहील कायमच. धन्यवाद.
बिसकटली हरा आम्ही एक फुले. हा मुली जमुनाची मुकाली, लहान मुलं मुली जमुनाची मुकाली, खेळ भातुकलीचा खेळताना नकली, खेळ भातुकलीचा खेळताना नकली, अकलेच्या चिखलात मेक फुले.
मला अजूनही आठवते की आम्ही या डान्सची सुरुवात अ, एका रूमच्या छोट्याशा माळ्यावरून केली होती. म्हणजे आमचा अजू, अजू मीन्स अजित पवार, याने सर्वप्रथम ही कन्सेप्ट आणली होती की आपण डान्स करूया म्हणून. आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे आणि आनंद वाटतो की तेव्हा जी परंपरा चालू केली होती ती आजतागायत चालू आहे. तर मला सर्वांना हे सांगायचं आहे की सर्वजण या प्रोग्राममध्ये म्हणजे कितीही आपापसामध्ये भांडणं असू दे, हेवेदावे असू दे, सर्व विसरून हनुमान जयंतीच्या निमित्ताने एकत्र कर येतात आणि हा कार्यक्रम अगदी मोठ्या रीतीने यशस्वी करून दाखवतात. तर तुम्हा सर्वांना माझे मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा.
नमस्कार. तर दोन हजार पंचवीस हे यंदाचं जय हनुमान सेवा मंडळाचं सेहेचाळीसावं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे हनुमान जन्मोत्सवाचं जी तयारी चालू असते ती सुद्धा जोरात चालू आहे. मग त्यामध्ये स्पर्धा असतील, लहान मुलाच्या स्पर्धा असतील किंवा जे डान्स होतात त्याचा सराव चालू असेल.
जिंकलेला आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या त्याच्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत पवार, मी कोरिओग्राफर आहे. गेले आठ ते नऊ वर्ष जय हनुमान सेवा मंडळ यासाठी मी कोरिओग्राफर म्हणून प्रत्येक वर्षी येत असतो. मला खूप छान वाटतं. माझे सहकारी असतात सचिन आणि समीर, ते सुद्धा माझ्या माझ्याबरोबर प्रत्येक वर्षी या प्रोग्रामसाठी खूप मेहनत घेतात. अनिमेश आणि अभय यांनी मला एका प्रोग्रामसाठी फक्त बोलवलं होतं. इच्छा हीच होती की इकडच्या मुलांना खूप नवीन नवीन प्रकारचा डान्स आणि खूप उत्साहाने साजरा करतात, म्हणून आम्ही त्याच्यात आणखीन आमचं आउटपुट टाकलं. बट खूप मजा येते आणि प्रत्येक वर्षी आम्ही असंच येत राहू, आम्हाला बोलवत जा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सचिन पेडणेकर. मी प्रत्येक वर्षी इथे येऊन डान्स शिकवतो. मला खूप छान वाटतं इकडे येऊन. प्रशांत सर, अनिमेश दादा, ही पोरं यांच्यावर येऊन मला खूप खूप छान वाटतं करून. मला असे नवीन नवीन प्रयोग करायला भेटतात इकडे, खूप खूप छान वाटतं.
हा उत्सव जसा आमच्या आधीच्या पिढीने सुरू केला आहे तसाच आमची पिढीसुद्धा ते पुढे नेते आणि त्यामध्ये आमच्या इथल्या मोठ्या माणसांचं आम्हाला खूप मार्गदर्शन भेटतं आहे. मग त्याच्यामध्ये बघायला गेलात तर अनिमेश दादा असेल, म्हणजेच अनिमेश शेडगे किंवा निलेश कदम, अमित शिंदे आणि अशी बरीचशी नावं आहेत ज्यांचं आता मला सगळ्यांचंच नाव घेता येणार नाही. तर यांचा सुद्धा या कामामध्ये खूप मोलाचा वाटा आहे आणि यांचा सुद्धा इथे सहभाग असतो.
चेहरा हसरा ठेवा, बिंदास नाचा. डान्स करताना कोण कोणाला काय बोलला असेल त्याचा राग मानू नका, तो त्याचा एक भाग असतो. त्या गोष्टी कराव्या लागतात तेव्हा तुम्ही येऊन चांगला करा. जी पब्लिक आपल्यासाठी वाट बघते, तुम्ही बघितली आहे, फक्त एवढाच विचार करा, आपल्याला त्यांना फुकट व्यवस्थित हसत पाठवायचं. चुकलं तरी चालेल, कोण बॅकस्टेज नाही जाणार, व्यवस्थित पूर्ण करायचं आणि मगच खाली उतरायचं. इथे आपण आता एकत्र आलोय, हेच मला मागे पण तसे एकत्र पाहिजे. एक तयार झाला म्हणून मी साईडला नाही, एकमेकांना मदत करा.
माझ्या या भव्य दिव्य रूपाचा प्रवास सुरू झाला तेव्हा आपण सगळेच लहान होतो, पण आज पूर्वीच्या त्या लहान हातांच्या अथक प्रयत्नांनी आणि दृढ निश्चयाने मलाही मोठं केलं. खरंच मी तुमच्या सर्वांचा मनापासून कृतज्ञ आहे.
बीज जसे अंकुरते मनी कल्पना येते, व्याकुळ होते तिळतिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या बीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते.
हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा.
तिसरी घंटा होते मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते भारून सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हसू देऊन जाते.
हा गौरव नाट्यकलेचा, हा गौरव लोककलेचा, या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्यांचा.
महाजन मन माय मराठीला.